जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे हे आज माजी आमदार अतुल शेठ बेनके यांच्या निवासस्थानी गेले होते. त्या ठिकाणी जाऊन त्यांनी वल्लभशेठ बेनके यांच्या प्रतिमेचं दर्शन घेतलं. त्यानंतर अतुल शेठ बेनके, शरददादा सोनवणे यांच्यात जवळपास पाऊण तास चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये शरददादा सोनवणे यांनी अतुल बेनके यांनी मागच्या पाच वर्षात काही महत्त्वपूर्ण कामं हाती घेतली ती समजून घेतली. ती कामं आता नेमकी कुठल्या स्टेजला आहे, ती कुणाच्या टेबलवरती त्या फाईल आहेत, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी समजून घेतल्या, त्या त्यांनी नोट करून घेतल्या व भविष्यात ही सगळी कामं आपण मार्गी लावणार असल्याचंही त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. हा एक वेगळेपणा आमदार शरददादा सोनवणे यांच्या वागणुकीतला या निमित्तानं पाहायला मिळाला. पडलेल्या आमदाराच्या घरी जाऊन मागच्या पाच वर्षात त्यांनी केलेली कामं समजून घेऊन ती कामं पुन्हा नव्याने मार्गी लावण्याचा प्रयत्न करणारा हा कदाचित पहिला आमदार असेल असं म्हणावं वाटेल. शिवजन्मभूमी शिवनेरी जुन्नर तालुका हीच ह्या जुन्नर तालुक्याची संस्कृती किंवा हाच या जुन्नर तालुक्याचा वेगळेपणा आमदार शरददादा सोनवणे हा समाजापुढे ठेवू पाहत आहेत. हा एक चांगला पायंडा या निमित्ताने पाहायला मिळतोय. आमदार शरददादा सोनवणे यांना सोडण्यासाठी अगदी रस्त्यापर्यंत बेनके साहेबही चालत आले. निवडणुकीमध्ये झालेल्या आरोप प्रत्यारोप, कमरेखालचे वार, त्यानंतर सगळंच वातावरण ढवळून निघालं होतं. त्यानंतर शरददादा सोनवणे यांनी घेतलेला हा पुढाकार या निमित्तानं हे सगळेच विरोध मावळून तालुक्याच्या विकासाला एक नवी गती या निमित्ताने पाहायला मिळेल असंच म्हणावं लागेल. यावेळी एक माणूस काहीतरी काम घेऊन आमदार शरददादा सोनवणे यांच्याकडे आला. त्याही ठिकाणी बोलता बोलता त्यांनी त्याचं काम मार्गी लावलं. हाच एक वेगळेपणा या निमित्तानं शिवभूमीला पाहायला मिळतोय. कार्यकर्त्यांनी देखील यातून हाच संदेश घेऊन एका चांगल्या पद्धतीने सगळ्यांनी पुढे जाऊन जुन्नर तालुक्याचा विकास होईल अशी आशा या निमित्ताने वाटते. पहा डॉट कॉमसाठी नारायणगाव.
रायगड तुका जेवण घालतो मला आमदार तर काय घातलं नाही जेवायला.
होती.
काय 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 उपवास आहे का आयुष्यभर? मार्गदर्शकला शाकाहारी चालतं ना, वांग्याची भाजी चालेल, बटाट्याची भाजी चालेल, डाळ भात चालेल, चपाती चालेल.
तो आता सकाळचा टायमिंग झाला होता. माग आला नाही जेवायला.
हे मागच्या कधी अरे कधी येता तुम्ही? मागाच्या कधी येता तुम्ही? असं नाही.